बोरवटी येथे मळणी यंत्र लावलेल्या ट्रॅक्टर व डिझायर गाडीचा समोरासमोर अपघातात 4 जखमी झाले असून जीवितहानी नाही. सविस्तर माहिती अशी की बोरवटीत सायंकाळी 7 वाजता बोरवटी येथील ट्रॅक्टर क्रमांक MA 24 BL 5978 व लातूरहून अंबाजोगाईकडे डिझायर गाडी जात होती. विठ्ठल कॉलेजकडून मळणी यंत्र लावलेले ट्रॅक्टर बोरवटीकडे येत होते. डिझायर गाडीवर ट्रॅक्टरच्या समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात 4 जखमी झाले, मात्र जीवितहानी झाली नाही. ट्रॅक्टर व कारचे मोठे नुकसान झाले. अपघातात जखमी झालेल्या व्यक्तींना लातूर येथील विलासराव देशमुख शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे, अशी माहिती सरपंच यांनी दिली. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.